पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
नमस्कार, मी अ, भारतीय जनता पार्टीचे अधि अधिकृत उमेदवार अ, टाकळी पंचायत समिती गणातून. अ, कालच आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आकस्मिक अप अपघाती निधन झालेलं आहे. अ, त्या त्या त्यांच्या आत्म्यास चिरंत शा शांती लाभो. अ, इथं प्रचार चालू आहे तो पण आमचा शांततेत चालू आहे, कारण हे महाराष्ट्रावर दुःखाचं अ, डोंगर जो कोसळाला आहे त्यात आम्ही पण सहभागी आहोत. पवार कुटुंबासोबत आम्ही पण अ, दुःखात सहभागी आहोत. आमच्या टाकळी टाकळी गावच्या वतीनं आमच्या पूर्ण पंचायत सम- अ, भा- दादांना श्रद्धांजली वाहतो. पवार कुटुंबावर जी दुःखाची सावट पसरलेली आहे त्या साव ह्याच्यामध्ये आम्ही पण सहभागी आहोत. असे काल अचानक घडलेला ते आम्हाला अजून पण विश्वास पटत नाहीये, पण आम्ही आता स- भावपूर्ण श्रद्धांजली दादांना वाहतो. या त्यांच्या पवार कुटुंबाच्या ह्याच्यात आम्ही पण सहभा- सहभागी आहोत. येणाऱ्या काळात दादांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्याचा हा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करेन.